मुंबईत वादळी वाऱ्यामुळे दोन ठिकाणी होर्डिंग कोसळल्याच्या घटना घडल्या. वडाळा येथील श्रीजी टॉवरजवळ आणि नंतर घाटकोपरमध्ये भलमोठं होर्डिंग कोसळले. या दोन्ही घटनांमुळे प्रचंड धावपळ उडाली. सोमवारी दुपारी धुळीचे वादळ आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसाने मुंबईकरांची दाणादाण उडवून दिली. त्यात सर्वात मोठी दुर्घटना घाटकोपरमध्ये घडली. या ठिकाणी पेट्रोल पंपावर अनधिकृत 120 स्क्वेअर फुटाचे होर्डिंग कोसळले. यात तब्बल 80हून गाड्या आणि 100हून अधिक जण अडकल्याची भीती वर्तवली जात आहे. आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून 35 जणांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याच्या घटनेची माहिती मिळताच होर्डिंगखाली अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी प्रयत्न सुरू केले. घटनेचं गांभीर्य ओळखून एनडीआरएफच्या पथकाला घटनास्थळी तातडीने पाचारण करण्यात आलं आहे. आता या घटनेनंतर मुंबईकरांकडून संताप व्यक्त केला जात आहे. याच दरम्यान आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या दुर्घटनेवर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घाटकोपरमधील होर्डिंग कोसळण्याच्या घटनास्थळी धाव घेतली. यानंतर प्रशासनाला, यंत्रणांना तत्काळ मदतीचे निर्देश देतानाच मोठा निर्णय घेतला. ही घटना दुर्दैवी असून घटनास्थळी तातडीने मदत पोहोचवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या संबंधित घटनेतील दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचेही शिंदे म्हणाले.